तर बघा काय परिपत्रक आलेलं आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. शासनाने दिनांक सात सहा दोन हजार चोवीसच्या पत्राने माजी सैनिक या समांतर आरक्षणातील माजी सैनिक यांच्यासाठी जाहिरातीतील जागा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून भरण्याची परवानगी दिली. त्या त्याच पत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार संबंधित सक्षम अधिकारी यांचे कार्यालयास दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव देण्यात आला. तसेच दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीसपर्यंत पुढील कार्यवाहीसाठी पाठपुरावा करण्यात आला. संबंधित विभागाने देखील त्यांच्या अंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाकडून माजी सैनिक व शहीद सैनिकांचे वारस यांच्यातून शिक्षक पदासाठी पात्र असणाऱ्या माजी सैनिक या समांतर आरक्षणास पात्र असणाऱ्या उमेदवारांची माहिती मागवलेली आहे. शासनाने दिनांक चौदा जून दोन हजार चोवीसच्या पत्राने त्या त्या सामाजिक प्रव प्रवर्गांतर्गत भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदासाठी प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी दिली आहे. गुणवत्तेनुसार आरक्षण व विषयनिहाय पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबत पुनश्च खात्री करून सदर रिक्त जागा दहा टक्के जागा राखीव राखून उर्वरित प्रकल्पा प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातून व तदनंतर प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील अन्य उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्याबाबत निर्देश आहेत. त्यानुसार आयुक्तालय स्तरातील अंतर्गत कार्यवाही सुरू आहे. या नमूद वर नमूद केल्याप्रमाणे दोन्ही प्रवर्गाच्या समांतर आरक्षणाच्या संदर्भात काही अटीची पूर्तता केल्यानंतर पुढील कारवाई करण्याचे निर्देश असल्याने ती कारवाई जलद गतीने पूर्ण करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उर्वरित रिक्त पदासाठी व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याद्यासंदर्भात कोणतेही कायदेशीर विवाद निर्माण होऊ नये यासाठी शासन आदेशातील अटीची पूर्तता करणं अनिवार्य आहे. ही बाब लक्षात येणं आवश्यक आहे. दिनांक सात जून व दिनांक चौदा जून रोजी आदेश प्राप्त झाल्यानंतर दररोज या संदर्भात पाठपुरावा करण्यात येत आहे. तसेच याद्या प्रसिद्ध करण्याच्या दृष्टीने पोर्टलवरील आवश्यक तांत्रिक चाचणी देखील सोबत करण्यात येत आहे. वरील अटीची पूर्तता तसेच या संदर्भातील विविध परस्पर विरोधी मागण्या या स सर्व संदर्भात सुयोग्य कारवाई प्रशासकीय स्तरावरून केली जात असतानाही या गुणवत्ता यादी संदर्भात काही घटकाकडून अभियोग्यताधारकांना नैराश्याचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जात आहे. बाब योग्य नाही. बुलेटिनद्वारे वेगवेगळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल याची अभियोग्यताधारक नोंद घ्यायची. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. आपल्याला समजले असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.